उमेदवारांना कृपया विनंती आहे, आपली ओळख करून द्या उमेदवार. त्यानंतर बाबा आपलं मनोगत व्यक्त करतील.
येथे जमलेल्या माझ्या बंधू बहिणींनो आणि आपले लाडके नेते बाबा आणि वहिनी साहेब यांना माझा नमस्कार आणि रेश्माताई यांना माझा नमस्कार.
चिन्ह काय प्रभाग? नाव सांगून.
बोलू का मी? तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे, मागच्या वेळेस आपण ज्यांना निवडून दिलं होतं त्यांनी आपल्या प्रभागाचे जरासुद्धा निवडून दिलं होतं, त्यांनी आपल्या प्रभागाकडे जरा पण फिरकून परत बघितले नाही. आपल्या प्रभागाची आज जे काही परिस्थिती आहे ते तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. म्हणून आपला जो विकास झाला आहे तो मोहिते पाटलांनीच केलेला आहे आणि बाहेरचे लोक येऊन आपल्या गावात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तो दहशत आणि बाहेरचे लोक येऊन आपल्या गावात राहत आहेत, त्याच्यामुळं आपल्या अकलूज गावात मोठ्या प्रमाणात कचरा झालेला आहे. तो कचरा घरापर्यंत आलेला आहे. घराच्या आत येण्याच्या आधी मी व पृथ्वीराज भैया आम्ही दोघांनी मशाल हे चिन्ह मशाल घेऊन उभे आहोत. ते मशाल तुम्ही सर्वांनी मिळून तो कचरा साठलेला आहे ना, तो जाळून राख करायचा आहे. आणि त्यासाठी तुमच्या सर्वांची मला साथ हवी आहे. आणि येत्या 2 तारखेला तुम्ही दाखवून द्या की एक तुतारी आणि दोन मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा सर्वांना विजयी करून दाखवा आणि हे दाखवा की अकलूज हे गाव मोहिते पाटलांचं आहे, मोहिते पाटलांचाच राहणार आहे. धन्यवाद.